हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि दिवसापासून सकाळपासून माझे राहिलेले भांडे वगैरे होते तर तेही मला इथे घासून घ्यायचे होते. आणि असं होतं सध्याचे गरमीचे दिवस आहेत ना, तर किचनमध्ये ना कधी कधी काम वगैरे करून घेऊ आणि कधी किचनच्या बाहेर पडू असं होत असतं आता नेहमी बायकांना म्हणायला गेलं तर. आणि मॉर्निंगला जर आवरता आवरता कधी ऊन होते म्हणजेच कधी दुपार होते हे समजतच नाही आणि दुपारच्या नंतर काम करायचं म्हटलं की नको होतं. तर मॉर्निंगला खूप सारे कामं होते माझे, ते पण करून घेतले मी आणि नंतर जे माझं काम होतं, वर्क होतं ते मी केलेलं आहे. आता दुपारची वेळ होती म्हटलं तर भांडे वगैरे घासून घेऊयात. तर बघू शकतो दुपारच्या वेळेमध्ये आज मी भांडे घासून घेतले. इतकी सगळी गरमी होती ना, खूप सारं ऊन लागते. आता इथून पुढे तर उन्हाळ्यामध्ये काहीच खरं नाही आहे ऑल बायकांचं.
झाले वगैरे माझे भांडे सगळे आवरून दुपारची वेळ आहे, खूप सारी गरमी व्हायला लागले.
त्यांचंच मला टेन्शन पण येत होतं माझ्यासोबत.
मम्मा.
बोला.
भांडे तू झाले?
झाले ना.
पाणी आलं तुझ्यासाठी थंड.
थंड पाणी आलं माझ्यासाठी.
हा.
बघा राज किती काळजी करतो माझी. दुपारची वेळ आहे, इतकी सगळी गरमी व्हायली होती ना, खूप सारी गरमी व्हायली होती, पण भांडे पण खूप सारे पडलेले होते. खूप अवघड आहे दुपारच्या वेळी अशा उन्हाळ्यामध्ये कामं वगैरे करायचं म्हटलं. आणि आपण दिवसभर धावपळीमुळे दुसरे पण कामं आपल्याला भरपूर सारे असतात, जसं की आपण बाहेर जॉब करतो किंवा बाहेरच्या काही कामामध्ये असतो. तर दुपारची वेळ राजला पण शाळेतून आणलेला आहे. माझी पण दुपारची सुट्टी झालेली आहे म्हणून राजला जाऊन शाळेतून घेऊन आले. घरी आले तर घरी खूप सारे भांडे वगैरे पडलेले होते, म्हणजे दुपारचं आपलं काम राहिलेलं होतं जे मॉर्निंगला आवरायचं थोडंसं राहून जातं ना, ते मी दुपारी आल्यानंतर आवरते. मुंगी आली माझ्या हातावर. काय रे राज, चावू दे ना, चावू दे मुंगी मला,
काय? कुठं आहे? नको जाऊ, नको जाऊया, तुला त्रास होते.
चावू दे ना मला मुंगी, त्रास होऊ दे ना मग मला.
नको.
तर बघा राज किती माझी काळजी करतो. मुंगी चावायली होती तर मुंगीला मारला, बाजूला काढलं. आता तहान लागली मला, भांडे वगैरे आवरून झाले तर किती सारा घाम आलेला आहे. थंड असं पाणी पिऊयात. बाहेरून आलेलं मी पाणी वगैरे नाही घेतलं, कारण थोड्या वेळाने बसून झाल्यानंतर पाणी वगैरे घ्यावं म्हटलं. आणखीन दुसरे पण कामं आहेत ते पण आवरून घ्यायचं आहे. राज ग्लासात दे ना मला पाणी मिक्स करून. हे दोन्ही फ्रीजमधलं पाणी आहे, एवढं थंड नाही प्यायचं, मिक्स करून प्यायचं असते पाणी. आता इथलं पण काम आवरून घ्यायचं, इथले पण रूम आवरून घ्यायचे. मॉर्निंगला आपण तसंच टाकून गेलेलं असतं सगळ्या पसारा रूममध्ये. आता हे पण काढून घेते. दुपारची वेळ, आता राजला जेवण वगैरे देते आणि त्याचा पण थोडासा अभ्यास वगैरे घेऊन.
अभ्यास वगैरे घेऊया राजचं थोडंसं. पाणी मिक्स करून द्यायला आहे. बघा राज मला पाणी कसं देतो मिक्स करून. हे कुठलं पाणी आणलंस?
प्यायचं.
कुठलं पाणी आणलंस ते?
प्यायचं होतं.
थंड पाणी. आणि हे कुठलं पाणी?
ही गव्हा प्यायचं.
गरम पाणी म्हणजे <laughs> जारमधलं साधं पाणी आहे हे. आणि हे फ्रीजमधली बॉटल आणलं आहे राजने. आता हे काय करायचं असते?
मिक्स करायचं.
दे बरं कसं मिक्स करून देतं.
देते असं.
कसं नाही नाही बघितलं मी.
बुवायचं ते थंड आता बुक घातलं.
दोन्ही पाणी मिक्स केलास?
हा.
फॅन लाव ना राज जरा.
तिकडची काठी आली.
काय आणून लावतोस? तुला नाही आवडत, बोर्ड नाही पोचत तसा. हुशार आहे राज, सगळी हेल्प करतो राज माझं, खूप हुशार आहे खरंच. फॅन वगैरे लावणार आहे मग मला गरमी व्हायली म्हणून. जेवण बनवतो माझ्यासाठी तू?
नाही.
बनव ना.
लाईट लावला होता.
लाईट लावतो मग फॅन लावतो मग नंतर जेवण बनवतो. लाईटीची काय गरज आहे, दुपारची वेळ आहे ना, उजेड पडलाय ना चांगला.
हा, मी फॅन आला होता.
थांब, गरमी होऊ फॅन लावू दे अगोदर. बघा राजला पोचत नाही, राज चेअर घेऊन आलाय तिकडून. फॅन कुठे आहे?
फॅन.
हां वरती इकडं फॅन आहे आणि इकडे बोर्ड आहे.
हा, मी चालू करलेलं मम्मी आता आवाज होत तसं चालू.
काय करू वरी? फॅन दाखवू? हां दाखवा फॅन.
फॅन आवाज
चालू झाला का बघू आपण. हां
चला चला.
नाही झाला, झाला चालू. Good boy Raj. अरे बापरे, उडी मारली.
काय पुसते?
Thank you राज, पाणी दिल्याबद्दल, फॅन लावल्याबद्दल. मम्माची खूप काळजी करतो तू.
हो.
मम्मा जीव आहे.
हा.
मम्मा कोण आहे तुझी?
मम्मा तू आहेस.
मम्मा जीव आहे तुझी.
हा.
या.
मम्मा जीव आहेस तू. माझी जीव आहे.
तुझी जीव आहे मी.
हा. मम्मा तू माझ्यासाठी खूप काम करते. <coughs> उद्या तू आलीस, माझी काळजी घे.
तुझी काळजी घेऊ माझी दोघांची पण.
हा. घे. हो.
बोल बच्चा, लव you.
मी तुझी घेता. नको तू मम्मा, मी तुझी काळजी घेता.
हो माझी काळजी घेतो तू.
हं.
अच्छा गुड बॉय माझं बाळ.
छान होता दिवस आजचा.
हो.
अभ्यास केला बा?
हो.
टिफिन फिनिश केलं?
हो.
फ्रेंडसोबत धिंगाणा नाही केला ना?
नाही.
गुड बॉय ना बा?
हो. मम्मा, काही तर फायलो आल्यावर खा वाटतं आणि प्लीज.
प्लीज. <laughs> जेवण करत ना?
नको.
मग काय म्हणते पोट?
थंड.
पोटास काय खायचं म्हणते हे पोट?
ही पोट आसिफ.
बापरे, पोट लय काय काय मागायला लागले खायला.
<laughs> आसिफ खायचं म्हणाले पोट.
खरं?
हा. आवाज येणार आहे?
एवढ्या उन्हामध्ये
येणार आहे? येणार आहे का?
नाही. बरं, आणखीन एक वेळेस ऐकू दे.
येणार आहे. एकदाच म्हणत त्याला. एकदाच म्हणलं.
कुठून येतं? पोटातून आवाज येते?
हा. आता येणार आहे.
नाही.
येणार आहे.
थंड पाणी पिलो आता मला काहीच नको बाबा असं म्हणायले पोट.
नाही, खायचं मला.
<laughs> पोट काय खायचे म्हणाले तुमचं?
पोट नाही म्हणाले. आणि ही म्हणाले तर.
ही तोंड म्हणाले, ही जीभ म्हणाले, ही जीभ.
हा. आणि खायचं
ती भाजी खायची म्हणाले ओंदी मामा.
नाही.
प्लीज.
मला पीस असं खायचे.
Please ice cream.
हा.
चला तर मग आईस्क्रीम खाऊयात.
चल मी आलो.
आणि काय काय आणतो?
असे.
दोन चम्मच, एक वाटी आणि आईस्क्रीम आणा, आपण दोघं पण खाऊया.
हा. हा. हो चल.
बघा हुशार आहे बाळ. आईस्क्रीम खायचं म्हणलं की सांगणार नाही लागत. आता दुसऱ्या वेळेस सांगावं लागतं. प्रत्येक वेळेस प्लेट वगैरे किंवा वाटी काही जेवायला आणायला सांगितलं ना राजला तर दोन दोन तीन तीन वेळेस सांगावं लागतं, ते इथे आहे, हे इथे आहे, हे घेऊन ये म्हणून. पण आता खायचं आईस्क्रीम तर त्याला मी एकच वेळेस बोलले, एक वाटी तिथे ठेव.
कसं तर पाय बुकी.
तर त्याला मी सांगितले एकच वेळेस की एक वाटी घेऊन ये, एक चम्मच घेऊन ये म्हणून, आणि आईस्क्रीमचा डबा वगैरे घेऊन ये. तर एक वेळेस सांगितलेलं कसं लक्षात ठेवतो बघा. नेहमी त्याला दोन दोन चार चार वेळेस सांगावं लागतं. मुद्दामून त्याची जेव्हा इच्छा नसते ना तेव्हा तो ऐकत नाही. पण आता त्याला आईस्क्रीम खायचं ना, आईस्क्रीम तर फेवरेटच आहे त्याचं, जसं की माझं पण आहे आणि सर्वांचंच असतं, त्यात काही विषयच नाही आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर थंड खायची खूप इच्छा असते सर्वांची. मला तर खूप थंड लागतं जेवण करते वेळेस, जसं की दही ताक, त्याच्याशिवाय मला उन्हाळ्यामध्ये जेवण वगैरे जात. जसं की उन्हाळ्यामध्ये मला दही ताकाशिवाय वगैरे जेवणच नाही जात. तसं सर्वांनाच लागतं का नाही लागतं माहिती नाही, पण मला उन्हाळ्यामध्ये पाहिजेच नेहमी आईस्क्रीम आणि चॉकलेट. माझं तर ऑल टाईम फेवरेटच आहे. तसं पण राजचं पण ते खूप फेवरेट झालेलं आहे.
तर मी तुमच्यासोबत गप्पा मारते तोपर्यंत, कारण राज येतोय म्हणून मी गप्पा मारत बसलेली आहे. कारण त्याला सांगितले मी आपण याच्यामध्ये दाखवणार आहोत तो आईस्क्रीम वगैरे घेऊन येतो का नाही ते, आणि त्याला पण दाखवायचे. आईस्क्रीम चॉकलेट वगैरे तितकं हेल्थसाठी चांगलं पण नाही आहे, पण शेवटी म्हणतो ना तर आवड आहे किंवा इच्छा झाली तर खायची, जर इच्छा झाली तर खावंसं वाटतं म्हणून. तर तसंच माझी पण खूप इच्छा होते, पण मी अगोदर जास्त आईस्क्रीम चॉकलेट वगैरे खायची, पण आता राजसाठी मी खात नाही आहे, कारण त्याला चॉकलेट नाही देणार ते त्याचे दात खूप खराब झालेत. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते डिटेलमध्ये की त्याचे दात किती खराब झालेले आहेत, त्याच्यामुळे मी पण सोडलेलं आहे. आला का राज?
हो.
काय काय आणलं, काय काय आणलं राज?
बघाय केलं.
तुम्ही दाखवा इकडे आणून. काहीच नाही आणलं राजनी, आईस्क्रीम पण नाही भेटलं राजला. बघा किती आगाव आहे. त्याला जेव्हा मी जेवण करायला बसती ना तेव्हा दोन दोन वेळेस म्हणती राज, त्याची इच्छा असेल तर तो ऐकतो, एक भाषेमध्ये म्हणजे सगळं बोललं तर लगेच आणून देतो. पण त्याची जेव्हा इच्छा नसते ना, आपण त्याला म्हटलोच ना साधं प्लेट वगैरे आण, तर खूप सारे कारणं सांगतो की मम्मा भेटत नाही आहे, कुठे ठेवले तू, नाही भेटत आहे, तू घेऊन घे किंवा सांग मला कुठे आहे, असं खूप सारे कारणं सांगतो. तर त्याला मी एकच वेळेस बोललेली फक्त फ्रीजमधलं आईस्क्रीम घेऊन ये आणि वाटी चमच वगैरे घेऊन ये, एकच वेळेस बोलले. तोपर्यंत मी तुमच्याशी एक मिनटं गप्पा मारला होता, तर एकच मिनटामध्ये राजने सर्व काही आणलेलं आहे. बरंच भेटलं रे आज सगळं भेटलं, <laughs> कारण आईस्क्रीम खायची इच्छा होती ना तुझी.
मम्मा तू शाळेत आल्यावर खाऊ खाऊ म्हणली होतीस.
म्हणजे ते असं झालं होतं, मी आणलं होतं रात्री आईस्क्रीम आणि रात्री जेवण झाल्यानंतर वगैरे राज बोलला थंड काहीतरी खायचे, पण त्याला नको बोलली मी, झोप दात खराब होतात, आपण स्कूलमधून आल्यानंतर खाऊ असं मी त्याला रात्री बोललेली. तर राजने ते लक्षात ठेवलेले. अभ्यास वगैरे हे आज नाही झाले आपण उद्या करू असं बोललं तर त्याच्या लक्षामध्ये नाही राहत. पण त्याला मी बोललेले की आईस्क्रीम आपण आत्ता नाही राज, आपण तो स्कूलमध्ये आला ना, स्कूलमधून घरी आला ना तेव्हा जास्त गरम वगैरे होतं आणि आपल्याला थंड काहीतरी खाऊ वाटतं, तर तेव्हा आपण आईस्क्रीम खाऊ असं मी राजला बोललेली. गुड बॉय नाही, खूप गुड बॉय आहे राज, माहिती का? एक वेळेसच त्याला मी बोललेली, एवढं कोणी हुशार आहे का राज एवढं?
गुड मग
गुड बॉय राज. म्हणजे आता त्याला मी अभ्यास जर सांगितला की आपण अभ्यास थोड्या वेळाने करायचा आहे तर लक्षात नाही राहणार, पण त्याला जर जसं काही आईस्क्रीम चॉकलेट किंवा त्याचं काही खूपच फेवरेट असेल आणि आपण जर ते उरवून ठेवलेलं असेल, म्हणजे खाताना की आपण नंतर खाऊ असं जर म्हणून ठेवलं असेल, तर तो लगेच थोड्या वेळाने सांगतो आपल्याला की मम्मा आपल्याला ते खायचं आहे आणि तू खायचं असं बोलली होती आणि आपण आता ते खाऊयात, असं आठवण करून सांगतो बाळ. एवढं हुशार बाळ आहे.
समजा किती हुशार आहे.
चल खाऊ मम्मा. मम्मा चल खाऊ.
मम्मा चल खाऊ. तर आता हे खाऊ काय हरकत नाही आहे, पण काही वेळाने आपण अभ्यासाचं पण बोलूयात, तर लक्षात राहतं का बघूयात, है ना राज? तर बटरस्कॉच माझं फेवरेट फ्लेवर आहे, बटरस्कॉच आणि चॉकलेट वगैरे. तर बटरस्कॉचवाला आणलेला आहे. राजचं तर असं काही नाही आहे, कुठलं पण फ्लेवर त्याला समजत नाही, पण आहे आईस्क्रीमची आवड.
मला
तर आता काढून घेऊयात आईस्क्रीम वगैरे. जास्त गप्पा मारल्यापेक्षा थोडंसं लागलं होतं मला काम करताना.
तर छान दोघांसाठी पण इथे मी वाटीमध्ये आईस्क्रीम वगैरे काढून घेतलेलं होतं.
काढते मी थांब एक.
आणि वाटीमध्ये आईस्क्रीम काढून घेतल्यानंतर मला ना आईस्क्रीममध्ये सोनपापडी किंवा आपलं जे आईस्क्रीम असतं ना रेग्युलरवालं, दुसरं चेरीवाले वगैरे ते वगैरे टाकून त्याच्यामध्ये खायला खूप आवडतं. पण इथे माझ्याकडे ना सोनपापडी होती. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जेव्हा आपण कुठल्याही फ्लेवरचं आईस्क्रीम वगैरे खातोत ना त्यामध्ये ना असे सोनपापडी वगैरे टाकून नक्की ट्राय करा, कारण हे मी अगोदरपासून खूप खायची, त्याच्यामुळे मला आत्ताही एकदा इच्छा झाली की परत ते ट्राय करावं. आणि माझ्याकडे घरी सोनपापडी असल्यामुळे तर मला काही राहवलंच नाही, त्यामुळे मी लगेच ट्राय केलं त्यामध्ये सोनपापडी टाकून, एकदम मस्त आणि खूप छान लागत होतं. तर फॅमिली, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माझे आणि राजचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.